मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण talathi Bharti सराव प्रश्नपत्रिका क्रमांक चार पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, विडंबन या संस्कृत शब्दाचा अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे अनुकरण. प्रश्न क्रमांक दोन, नमस्कार या शब्दाची योग्य संधिफोड काय आहे? खाली तुम्हाला स्क्रीनवर ऑप्शन दिसत आहेत, त्यापैकी योग्य उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. नमस्कार या शब्दाची योग्य संधिफोड ही नम प्लस कार आहे. ऑप्शन क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, हरिश्चंद्र ख्यान या आख्यायिकेची रचना कोणी केली? संत नामदेव, हरिवंशराय बच्चन, संत जनाबाई आणि संत तुकाराम. तर याचं उत्तर आहे संत जनाबाई. प्रश्न क्रमांक चार, दानव या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. इथं समानार्थी नसलेला शब्द म्हणजे त्याचा विर समानार्थी जो शब्द नाही आहे तो ओळखा ओळखायचा आहे. ऑप्शन आहे दैत्य, सूर, असुर आणि राक्षस. उत्तर आहे सूर. प्रश्न क्रमांक पाच, नशिबावर आणि देवावर विश्वास ठेवणारा कोण असतो? ऑप्शन पहा, आस्तिक, दैववादी, दैवन आणि दैवी. याचं उत्तर आहे दैववादी. प्रश्न क्रमांक सहा, वाटिका या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? कजाक स्त्री, बावळट स्त्री, गुणी स्त्री, दुर्वर्तनी स्त्री. तर याचं उत्तर आहे कजाक स्त्री. प्रश्न क्रमांक सात, लातूर जिल्ह्यात रेशमी उद्योग प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? ऑप्शन आहे देवणी, मुरुड, बाबळगाव आणि उदगीर. याचं उत्तर आहे मुरुड. प्रश्न क्रमांक आठ, राष्ट्रीय सुरक्षा समितीचा प्रमुख पदी कोण असते? गृहमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती. राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या प्रमुखपदी कोण असतात? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक नऊ, शक कालगणनेची सुरुवात कधी झाली? इसवी सन पूर्व अठ्ठावन्न, इसवी सन पूर्व अठ्ठ्याहत्तर, इसवी सन अठ्ठेचाळीस आणि इसवी सन अठ्ठ्याहत्तर. शक ही कालगणना आहे त्याची सुरुवात कधी झाली असं विचारलंय, तर याचं उत्तर आहे इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये शक कालगणनेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रात पंचायत राज पद्धती डॅश डॅश या दिवशी अंमलात आली. ऑप्शन आहेत एक मे एकोणीसशे साठ, एक मे एकोणीसशे एकसष्ट, एक मे एकोणीसशे त्रेसष्ट, एक मे एकोणीसशे बासष्ट. महाराष्ट्रात पंचायत राज पद्धती कधी अस्तित्वात आली? तर याचं उत्तर आहे एक मे एकोणीसशे बासष्ट. प्रश्न क्रमांक अकरा, उजनी धरणाच्या जलाशयात कोणते पक्षी आढळतात? मोर, लांडोर, शेकरू आणि फ्लेमिंगो. यापैकी योग्य उत्तर लिहायचं आहे तुम्हाला, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे.
तर उजनी धरणाच्या जलाशयामध्ये फ्लेमिंगो हे पक्षी आजर आढळतात. प्रश्न क्रमांक बारा, पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? ऑप्शन आहे सेनापती बापट, स्वामी दयानंद, सार्वजनिक काका आणि यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे सेनापती बापट. प्रश्न क्रमांक तेरा, मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरळ, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चौदा, पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीकिनारी आहे? मुळा, नर्मदा, गोदावरी की तापी? तर पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी ही नर्मदा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, इराणी ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत बॅडमिंटन, गोल्फ, क्रिकेट आणि फुटबॉल. याचं उत्तर आहे क्रिकेट. तर मित्रांनो, ही होती प्रश्नपत्रिका क्रमांक चार. अशा प्रश्नपत्रिका तसेच स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर.